फुलंब्री नगरपंचायतचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं, काय सांगाल त्याबद्दल?
आज फुलंब्री मतदारसंघामध्ये जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे राजेंद्र ठोंबरे साहेब, हे संघटनेच्या जोरावर एवढ्या दिवस जनशक्तीविरुद्ध धनशक्ती आणि धनशक्तीचा मोठ्या प्रमाणात पराभव हा शिवसैनिकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी केला आहे. त्यामुळेच फक्त राजेंद्र ठोंबरे साहेब नगराध्यक्ष झालेले आहे.
याच्यापूर्वी म्हणजे माजी नगर नगराध्यक्ष यांनी काम केलं नाही अ, शहरामध्ये, म्हणून हा निकाल आला अपेक्षित आहे का?
विकासाच्या दृष्टिकोनातून जर फुलंब्री शहराची अवस्था पाहिली तर सामान्यातली सामान्य गोष्टसुद्धा या नगर या शहरामध्ये झालेली नाही आहे. साधारणतः रस्ते, पाण्याचे प्रॉब्लेम, ड्रेनेज लाईन अशा विविध गोष्टी या शहरामध्ये झालेल्या नाही. तर विकासाचा मुद्दा तर आहेच, पण जो एवढं घाणेरडं राजकारण करून, म्हणजे इलेक्शन पोस्टपॉन करून ह्या सगळ्या गोष्टी करून जो उबाठा शिवसेनेचा पराभव करायचा प्रयत्न हा क केला जात होता, तो तो पराभव त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम हे शिवसेनेने केलं आहे.
अ, महसूल मंत्री, इतर ओबीसी मंत्री आणि आमदार, राज्यपाल असे असताना या अशा मोठ्या स्वरूपात महाविकास आघाडीला कौल मिळाला, याचं नेमकं गमक काय आहे?
याचं न नेमकं फक्त गमकच आहे की संघटना, शिवसेना ताक शिवसेनेची ताकदच ही शिवसैनिक आहे. त्यामुळं राज्यपाल असू द्या, आमदार असू द्या, जिल्हाध्यक्ष पण असू द्या, पण फक्त सर्वसामान्यांच्या जीवावर, सर्व शिव शिवसैनिकांच्या जीवावर व जे नेतेगण आहेत, जसे आमचे संपर्क प्रमुख आहेत, इतर पदाधिकारी आहेत, त्यांच्या जीवावरच आम्ही ही इलेक्शन जिंकलेली आहे.
अ, भाजपच्या जिल्हाध्यक्षाचा एका प्रभाव होतोय, काय बघताय याच्याकडे, कशा दृष्टीने बघताय?
आता ही संभाजीनगर जिल्ह्यातला प्रथम हा विजय आहे. हा विजय हा भविष्यातील महापालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, ही पराभवाची सुरुवात ही महायुतीची झालेली आहे.
ते एक एका सर्वसामान्य शिवसैनिकाने काम केलं असं म्हणायचं तुम्हाला?
अच्छा, आ
शंभर टक्के सर्व शिवसैनिकांनी काम केलं म्हणून एवढी धनशक्तीचा वापर झाला. राज्यपालाचा मतदारसंघ असताना, आमदाराचा मतदारसंघ असताना, जिल्हाध्यक्षाचा मतदारसंघ असताना एक सर्वसामान्य शिवसैनिक जिंकतो, याचाच अर्थ सर्वसामान्य नागरिकाचा पराभव झाला.
हेच परिवर्तन जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळेल.
शंभर टक्के जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळेल, नगरपंचायतमध्ये तर शंभर टक्के झालंय, तसंच महापालिकेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त नगरसेवक आपले निवडून निवडून येतील.
अच्छा, जिल्हा फुलंब्री मतदारसंघाच्या फुल फुलंब्री शहरासाठी पक्षाचं काय व्हिजन आहे नेमकं?
पक्षाचं विजन आहे की जे मागच्या भाजपा सरकारने जे कामं केले नाहीत त्या बेसिक नीड्सवर आपल्याला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. फोकस करून जसं सर्वात महत्त्वाचे रस्ते, ड्रेनेज लाईन, साधारणतः स्वच्छतागृह, महिलांसाठी आरोग्य आरोग्याच्या सुविधा, या गोष्टी आपल्याला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचायच्यात. त्या माध्यमातून फुलंब्रीचा विकास करायचा आहे. फुलंब्री हे शहर डी एम आय सीच्या कनेक्टिव्हिटीमध्ये, इंडस्ट्रियल झोनच्या कनेक्टिव्हिटीमध्ये आहे, त्यामुळे सर्व तरुणांना रोजगार पण देण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
या निमित्ताने तुम्ही पक्ष कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने पक्ष पक्ष कार्यकर कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करेन, ह्या विजयाला हुरळून न जाता आपल्याला जास्तीत जास्त जिल्हा परिषद, नगर पंचायत समिती गट हे निवडून आणायचे आणि अजून विरोधकांना दाखवून द्यायचं की फुलंब्रीमध्ये, फुलंब्री विधानसभेमध्ये आपली ताकद आहे. हे मी फुलंब्री विधानसभेच्या वेळेससुद्धा सांगत होतो की फुलंब्री विधानसभेमध्ये शिवसैनिकांचा वाटा खूप विजयाचा महत्त्वाचा आहे. तो या निमित्ताने एक एक एक्झाम्पल सेट झालं की फुलंब्री विधानसभा ही निवडून पण येऊ शकते.
ओके, धन्यवाद sir.
तुमचं नाव सांगा.
मी अक्षय खेडकर, विधानसभा संघटक, फुलंब्री मतदारसंघ.
Okay okay thank you.
आजचे विजयाचे श्रेय आपला राजेंद्र ठोंबरे आणि जे सगळे शिवसैनिक आहे, ज्यांनी याने गेले महिना दीड महिना मेहनत केलेली आहे त्यांना देणार. आणि इकडचे जे पदाधिकारी आहे त्यांनी अहोरात्र मेहनत करून, दिवसरात्र मेहनत करून ठोंबरे साहेबांना निवडून दिलं, हे त्यांचं श्रेय आहे. आणि गेले पंचवीस तीस वर्ष भाजपच्या इथे बालेकिल्ला होता, भाजपच्या इथे साम्राज्य होतं, त्या साम्राज्याला तोडून आज सतरापैकी बारा सीट आज शिवसेना जिंकलेली आहे. शिवसेना उबाठा यांनी आज बारा सीट काढून नगराध्यक्षाचे राजेंद्र ठोंबरे त्यांना मानकरी केलेले आहे. हा सगळ्यात मोठा सामान्य माणसाचा आणि सामान्य शिवसैनिकाचा हा विजय आहे. त्या विजयाचा जल्लोष आज ते साजरा करतील.
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे की पंचवीस वर्षानंतर अँटी इन्कम्बन्सी आली?
हा आली ना इन्कमची आहे.
अँटी इन्कम्बन्सी. बरं, तुम्ही आता कोणत्या कामाला प्राधान्य देणार?
सगळे जे शहरातले कामं आहेत, ठोंबरे साहेबांना हीच विनंती असेल आता नगराध्यक्षांना की जे गेले पंचवीस ते तीस वर्ष इकडे कामं नाही झाली आहेत, जे रस्ते आहेत, जे वॉटर गिटर मीटर, ह्या गोष्टी पहिला त्यांना सगळ्यांना करून घ्याव्या, हीच त्यांना नम्र विनंती करतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष एजनाथ सरोदे, मी संपर्क प्रमुख आहे, विधानसभा संपर्क प्रमुख, फुलंब्री विधानसभा. मी आलोय मुंबईवरून.
Okay, thank you.
Okay.